नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. आपल्या बहरदार अभिनयाने मराठी तसेच हिंदी विश्व गाजवणारे सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेते यांचे दुःखद निधन झाले आहे. तर कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. गांधी या चित्रपटातून घराघरात जाऊन पोहोचलेले सुप्रसिद्ध अभिनेते म्हणजे सुनील शेंडे यांचे दुःखद निधन झाले आहे. गांधी या चित्रपटातील डाकूची भूमिका त्यांची विशेष गाजली आणि ते घराघरात जाऊन पोहोचले. मात्र वयाच्या 75व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. संपूर्ण सिनेसृष्टीत मोठी शोककळा पसरली. त्यांनी सरफरोश, गांधी, वास्तव अशा अनेक सिनेमात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. राहत्या घरीच ते चक्कर येऊन पडले. त्यानंतर त्यांच्या शरीरात अंतर्गत रक्तस्राव झाल्यास त्यांचे निधन झाले. सुनील शेंडे यांनी मराठी तसेच हिंदी सिनेमात वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळेच त्यांना हरहुन्नरी कलाकार असे म्हटले जाते. सिद्धार्थ जाधवबरोबर ते भैरू पैलवान की जय या चित्रपटात शेवटचे दिसले. त्यामुळे त्यांच्या अशा जाण्याने सिद्धार्थ जाधव देखील खूपच भावूक झाला आहे. रुबाबदार व्यक्तिमत्व आणि भारदस्त आवाजामुळे त्यांना पोलीस, राजकारणी अशा भूमिका जास्त मिळाल्या. त्यांना जाऊन 2 वर्ष जरी झाले असले तरी त्यांचा अभिनय आजही आपल्यात जिवंत आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि 2 मुलं असा त्यांचा परिवार आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सुनील शेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.